बातमी आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, जे चाललंय ते मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता परत उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहे आणि इथं आज तिसरा दिवस आहे, उपोषण सुरू आहे. तेरचे महादेव खटावकर यांचं उपोषण होतं आणि आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. त्यांच्या मागण्या काय होत्या मी तुम्हाला सर्व त्यांच्या गावात जाऊन ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय काय होता नेमकं आणि यांच्या मागण्या काय आहेत मी तुम्हाला सर्व दाखवले. आता आज यांनी उपोषण सोडलेलं आहे. मला सांगा, तुम्ही आज तिसरा दिवस आहे, आता उपोषण सोडलं थोड्या दिवस थोड्या वेळापूर्वी. तुमच्या मागण्या होत्या, तुम्ही मागणीवर ठाम होतात, मग तुमच्या मागण्या मान्य झाल्या का आणि कोणत्या अटीवर उपोषण सोडलं तुम्ही?
आम्ही माझी जी एक प्रथम मागणी होती की श्री संत गोरोबाकाकाचं जी महाद्वार आहे ती पूर्व बाजूला व्हावं आणि ह्यासाठी मी ह्या, ह्या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. त्यानंतर शौचालय आहे ती जी पूर्व बाजूला शौचालय आहे ती त्या ठिकाणी न करता दुसऱ्या ठिकाणी करावं आणि पिंपळाच्या झाडाचे. तर तीन मुद्दे होते.
तीन मुद्दे होते.
तर पहिला मुद्दा तर मला उपकार्यकारी अभियंत्यांनी लिहून दिलेला आहे की तुमचं जी पूर्व दिशेला जी महाद्वाराची तुमची मागणी आहे ती मी ती मान्य करीत आहे, तुमचं पूर्व दिशेला महाद्वार मी करणार आहे म्हणून त्यांनी मला लेखी दिलेला आहे.
मग आता हे जे खोदकाम केलेलं आहे मग तिथं काय होणार आहे आता?
आता त्यांनी सांगितलं मला तिथं कमान होणार आहे म्हणून, पण माझं असं म्हणणं आहे की तीन कोटी रुपयाची जिथं म्हणजे त्या मंदिराच्या आज रोजी त्या मंदिरावर पत्रे आहेत, महाद्वारचं काम नाही, मंदिरातलं काम अर्धवट आहे. आणि ती न करता तुम्ही नुसत्या साध्या म्हणजे मंदिराचं पूर्ण काम न होता नुसत्या कमानीसाठी तीन कोटी रुपये, पण ती कमान नसून महाद्वार आहे असं माझं मत आहे.
आणखीन पण तुमचं मत तसंच आहे का?
शंभर टक्के आहे माझं, त्यांनी मला लिहून दिलेलं आहे. आणि आज आम्ही आमचे सगळे पूर्ण महाराष्ट्रातून कुंभार समाजाचे जे आमचे पदाधिकारी आहेत ते आले होते. इथले तेर परिसरामधले जे काकाला मानणारे भाविक भक्त आहेत ते आले होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे आम्ही तुमची बैठक लावू आणि मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन आम्ही बैठक लावून ही शंभर टक्के विषय मिटवू आणि आपल्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करू.
मग तुम्ही उपोषण आता सोडलं, मग कोण सोडायला लावलं तुम्हाला नेमकं? कोणाच्या विनंतीवरून उपोषण सोडलं तुम्ही?
मला मला कलेक्टर साहेबाचा हेतून फोन केला होता अध्यक्ष साहेबांनी आमच्या महाराष्ट्राच्या कुंभार सतीश दरेकर साहेब आले होते, रमाकांत क्षीरसागर आले होते, स ते सोनाईचे सरपंच बोराडे साहेब आले होते.
कोण कोण काय कोण आले?
ह्या ठिकाणी आल्यानंतर आमदार साहेब आले होते की यांनी आल्यानंतर कलेक्टर साहेबाला फोन केला की बाबा हे असा असा विषय आहे, काय करायचं. मग कलेक्टर साहेब म्हणले मी ट्रेनिंगला आहे, मी सोमवारी येणार आहे, ते सगळ्याला बोलून घेऊन मी त्यांची बैठक लावतो आणि तुम्ही जी म्हणता पूर्व दिशेला ही महाद्वार झालं पाहिजे ही तुमची मागणी आहे, ती मला मागणी समजलेली आहे आणि त्यामुळे मी पूर्व दिशेला तुमचं महाद्वार करण्यासाठी आश्वासन देतो. आणि तोपर्यंत त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने मला तसं पत्र दिलेलं आहे की आम्ही पूर्व दिशेला महाद्वार करणार आहोत, त्यामुळे मी ती आज उपोषण स्थगित केलेलं आहे.
आता तिथं जर कमान बांधली त्यांनी त्या ज्या ठिकाणी आता खोदकाम केलंय त्या रोडवर कमान जर बांधली आणि मग महाद्वाराला प्रलंबित काय विषय अडचणी आला तर मग त्यानंतर काय करणार तुम्ही?
आता आमचं जे म्हणणं आहे का, आम्ही कलेक्टर साहेबाला आता कसं आहे, सगळा एकदम गोंधळ झालेला आहे की भाविक भक्तामध्ये गोंधळ आहे, वारकरी संप्रदायामध्ये गोंधळ आहे आणि जी आता ऐक्य आहे ही प्रत्यक्षात काय लक्षात येणार गेलं की काय झालंय. तर आमचं असं म्हणणं आहे की माझं की मी कागद बघितल्यानंतर जो प्लॅन आहे त्याच्यामध्ये रोड लगत ही जी आहे तर त्या ते तिथं कमान आहे होती असं आम्हाला सांगितलं होतं. मग एस्टिमेटमध्ये बघितलं तर कमान होती आणि जिथं आज महाद्वार आहे, ज्या ठिकाणी महाद्वार आहे त्या ठिकाणी महाद्वार आहे. पण महाद्वार त्यांच्याकडे मी विचारलं असता त्याने उपकार्यकरांनी त्यांनी सांगितलं की न्यासच्या जे आमचे मंदिर संस्थांचे अध्यक्ष आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की इथं नगरखाना आहे आणि महाद्वार आहे ती आज रोजी खोदकाम केलं ते महाद्वार आहे, म्हणून आम्ही सगळं निवेदन दिलेलं आहे. आणि उद्या मी कलेक्टर साहेबाला ती सांगणार, त्यांनी काम तर थांबलेलं आहे की तुम्ही जे शासनाचे तीन कोटी रुपये, एक दोन रुपये नाही, तीन कोटी रुपये विनाकारण जर एखाद्याच्या चुकीच्या भूमिकेमुळे, आरमोट भूमिकेमुळे किंवा इगोसाठी तुम्ही जर असं तीन तीन कोटी रुपये चुकीच्या ठिकाणी करत असला तर आम्ही कोर्टात जाऊ पुन्हा त्यानंतर. पण माझा विश्वास आहे की कलेक्टर साहेब ती म्हणजे मी तुम्हाला शंभर टक्के माझ्या तुम्ही आल्यावर मला प्लॅन दाखवा आणि ह्याच्यामध्ये जर काही चुकीचे करत असले अधिकारी तर मी त्याला स्थगिती देऊन थांबवतो.
ते तुमच्या गावचे उपसरपंच आहेत आताचे श्रीमंत फंड आहेत, तर त्यांनी आम्ही ग्राउंड रिपोर्ट करताना आज गावात गेलो तुम्ही तुमच्या, त्यांनी सांगितलं की ही जी एस्टिमेट ज्यावेळेस होतं त्यावेळेस इथे एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीला तुमचे नेते पण आले होते कुंभार समाजाचे.
बैठकीला आले होते पण त्याच प्लॅन प्रमाणे काम करा म्हणतो ना आम्ही. आम्ही कुठे म्हणतो की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे करा किंवा आमच्या मनाप्रमाणे करा. तुम्ही जे प्लॅन करा, आज जिथं कमान आहे तुम्ही म्हणता, आम्ही महाद्वार म्हणतो, तुम्ही कमान म्हणता, म्हणजे कन्फ्युजन करता. तर मी तुम्हाला असं सांगतो की तुम्ही त्या ठिकाणी ज्या प्लॅन प्रमाणे जर काम करीत असाल तुम्ही आणि तुमचं असेल तर आज मी तुम्हाला शुभेच्छा देतो ना, पण तुमचं प्लॅन प्रमाणे कामच नाही. मी तुम्हाला प्लॅन एक मिनिटात दाखवतो, तुम्ही आता पत्रकार तुम्हाला एक मिनिटात कळतंय,
ते तर म्हणतात की प्लॅन प्रमाणेच काम आहे.
मग तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा, तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघितला ना, तुम्ही प्लॅन मध्ये मला सांगा ही काय चुकीचं असलं, तुम्ही तुम्हाला माझ्याकडे प्लॅन आहे, तुम्हाला एक मिनिटात दाखवतो, बघा ते आहे
दाखवा आहे का प्लॅन? कधीचा प्लॅन आहे तो पण?
चालू प्लॅन आहे ते बघा, हे चालू प्लॅन आहे,
दाखवा दाखवा, काढून दाखवा,
चालू चालू प्लॅन आहे. आणि ह्याच्यात बघा तुम्ही
कॅमेरा जवळ घ्या.
घ्या. आता इथे काय लिहिलंय, मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वार कुठं असते सांगा मला.
मुख्य द्वारा द्वारासमोर असतंय का रोड लोक लगत असतंय? मुख्य प्रवेशद्वार, मुख्य म्हणजे ह्याचा अर्थ काय सांगा. इथं ह्यानंतर बघा, ही मुख्य प्रवेशद्वार, त्याच्यानंतर ही प्लॅन बघा, ही तुम्हाला दिसतंय. ही आज रोजी ही काकाचं मंदिर, पूर्व बाजू, दक्षिण बाजू, पूर्व पश्चिम, ही दक्षिण, ऐका दक्षिण, ही उत्तर, ही चार बाजू झाल्या.
काय इथं काय
या तिन्ही बाजूचं काम झालंय, पूर्व बाजूचं काम झालेलं नाही. इथं महाद्वार आम्ही करा असं म्हणतो. आणि ह्या ठिकाणी ही जी आहे ही कमान, ह्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला कमान करा म्हणतो होतो, ही रोड लगत आहे, रोड लगत आहे. मग आता सांगा ही रोड लगत काम चालू आहे का? तुम्ही सांगा मला. ही प्लॅन आहे, प्लॅन दाखव तुम्हाला. ही रोड लगत काम चालू आहे का सांगा मला. आज तुमचं काम कुठं चालू आहे? इथं चालू आहे. ही भिंत संपत्ती इथं काम चालू आहे. इथं तर काहीच नाही की प्लॅन बी नाही, इस्टिमेट बी नाही, आणि त्याला मंजुरी बी नाही. आणि तुम्ही आमचं काय म्हणणं आहे की हे जे जे पैसे खर्चाला तुम्ही इथं, तुम्ही जिथं पैसे खर्चाला किती नुसत्या ह्याच्यासाठी कमानीसाठी तुम्ही म्हणता किंवा महाद्वार इथं इथं तीन कोटी रुपये खर्चण्यापेक्षा इथं काकाचं महाद्वार करा ना तीन कोटी रुपये खर्चून, आणि ह्या बाजूला पुढच्या बाजूला करायचं ते ज्या वेळेस ह्याचा प्रश्न मिटेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला शब्द दिला आम्ही तिथं करू म्हणून. मग ही कोण करायला चुकीचं? तुम्ही करायला का आम्ही करा? तुमच्या समोर दाखवला
मग आता काय निर्णय? मग तुम्ही उपोषण तर सोडले की आता
सोडलं, बरोबर आहे की मी उपोषण सोडलं, मला त्यांनी आश्वासन दिलं, लेखी दिले. मग कलेक्टर साहेब म्हणले सोमवारी आल्यावर बघतो मी, नाही दिलं तर आम्ही मंत्रालयासमोर उपोषण करणार. ज्या मंत्री महोदयाने ह्यांना आदेश दिला ते माझ्याकडे कॉपी आहेत किंवा तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणेच काकाचं काम करावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता वरून शासनानं दिलेला आदेश यांनी पाळायचा का नाही ठरवायचा, ह्यांनी पाळतील अशी आज अपेक्षा आहे, नाही पाळलं तर
मग किती दिवस किती किती दिवसांना मुदत आहे तुमची असं काय?
आम्ही आज झालंय, आज उपोषण सोडलंय, सोमवारी कलेक्टर साहेब आले त्यांना जाऊन आम्ही भेटणार आहोत. त्यानंतर ती काय एक दोन दिवसात चार जण निर्णय घेऊन मिटिंग लावतील, त्याची आम्ही वाट बघणार. मिटिंगमध्ये झाल्यावर ही त्यांना वस्तुस्थिती दाखवणार, कुणाला कळणार, आंधळे माणसाला कळणार आहे चुकायले कुणाचं, आणि ती चूक मान्य करून त्यांनी जर सुधारणा केली तर आमच्या शुभेच्छा द्या. आणि त्यांनी त्यांना जर मान्यच करायचं नसेल, विरोध करायचा असेल किंवा चुकीचं काकाचं करायचं असेल तर आम्ही रस्त्यावरून विरोध म्हणजे चुकीचं होऊ देणार नाही. म्हणजे आमचा जीव गेला तर चल, पण आम्ही चुकीचं होऊ देणार नाही.
बघा, महादेव खटावकर हे उपोषणाला बसले होते. आज तिसरा दिवस होता. श्री संत गोरोबा काकाच्या मंदिरासमोर तिचं काम चालू आहे रोडचं, त्या रोडवर कमान उभा केली असं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल प्रतिक्रिया दिली होती. आता यांची मागणी काय आहे मी तुम्हाला सर्व प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आज त्यांनी उपोषण सोडले, मात्र जोपर्यंत यांच्या नियमाप्रमाणे काम होत नाही तोपर्यंत लढा सुरू राहणार असल्याचं आपल्याला त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि आज तिसऱ्या दिवशी त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. मी तुम्हाला उपोषण सोडल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.